Aph Times मध्ये आपले स्वागत आहे. मी डॉक्टर SD Patil. इथे आपल्यासोबत शिणवार या चित्रपटाचे टीम पैकी काही मेंबर्स आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून त्या चित्रपटाबद्दल जी काही माहिती असेल ती विचारूया आणि त्यांचा अनुभव, त्यांनी हा चित्रपट का पाहावा, त्यात त्यांना आलेले अनुभव याबद्दल चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम मी ओळख करून देतोय. हे आहे चित्रपटाचे प्रोड्युसर. सर, आपलं परिचय करून द्या तुम्ही थोडक्यात.
नमस्कार, माझे नाव विलास शंकर शिंदे. मी या चित्रपटाचा निर्माता आहे. आणि सांगायचं म्हणजे हा चित्रपट एका दुर्मिळ भागातील असा चित्रीकरण केलेला आहे. खेडेगावात एक कौटुंबिक कथाही आहे.
ह्या चित्रपटातल्या एक सहकलाकार आहेत. तुम्ही तुमचा माहिती सांगा मॅडम.
नमस्कार, माझं नाव कोमल चंदन शिव आहे आणि मी या चित्रपटामध्ये खूप उत्कृष्ट अशी भूमिका निभावलेली आहे आणि अनुभव म्हणला तर खूप सगळ्यांशीच चांगला आहे माझा अनुभव.
ते चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत.
नमस्कार, मी बाबासाहेब लाटे, शिणवार चित्रपटाचा दिग्दर्शक. तर शिणवार चित्रपटाची कथा एक कौटुंबिक कथा आहे की तो प्रत्येकाच्या आयुष्यात एक शिणवार लपलेला असतो आपल्या कुटुंबासाठी. तो सायलेंट पण असतो आणि का व्हायलेंट होतो ह्या गोष्टी ह्या चित्रपटामध्ये मांडलेल्या आहे. आणि सर्व टीमनी एकजुटीने हा चित्रपट पूर्ण केला आहे. सगळ्यांचं काम उत्तम झालेलं आहे. सगळ्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे आणि खूप छान हा चित्रपट आहे. तुम्ही अवश्य 15 नोव्हेंबर रोजी हा चित्रपट रिलीज होतोय आपल्या जवळच्याच सिनेमागृहात, तर अवश्य बघावा.
हे चित्रपटाचे DOP आहेत.
नमस्कार, मी नवनाथ पांढरे. या पूर्ण चित्रपटाचं चित्रीकरण मी स्वतः केलं आहे. तर ह्या चित्रपटाच्या चित्रीकरणाच्या वेळेस पूर्णतः उन्हाळा होता, पूर्णतः उन्हाळा होता. प्रत्येक आर्टिस्टला काय किती मेहनत घेतली, कोणी किती मेहनत घेतली हे प्रत्येकाला ज्याला त्याला माहिती आहे. आणि हा चित्रपट पूर्णतः ग्रामीण भागामध्ये शूट झालेला आहे आणि ही चित्रपटाची स्टोरी जी आहे ती पूर्णतः ग्रामीण भागावरतीच आहे. जे कुटुंब ग्रामीण भागात राहतात आणि त्यांच्यावरती होणारे अत्याचार यावरती पूर्णतः स्टोरी आहे. आणि शूट करते वेळेस वेगवेगळे असे खूप असे अनुभव आले. त्यामध्ये सर्वात सपोर्टेड असेल तर आमचे प्रोड्युसर विलास सर यांनी कोणत्याही प्रकारचं ऊन, वारा, थंडी काही न पाहता पुरेपूर पहाटे उठणे, संध्याकाळी 8 वाजेपर्यंत दिवसभर बसत नाही, फक्त उभा आणि उभा. इतकी भरपूर अशी मेहनत आहे यामध्ये. आणि आमचे जे डायरेक्टर आहेत लाटे सर, तर लाटे सरांनी भरपूर काही मेहनत केली यामध्ये. चित्रीकरणाच्या वेळेस सर्वच आर्टिस्टना चांगला सपोर्ट दिला आणि चित्रपट हा व्यवस्थित आणि सुटसुटीत शूट होऊन व्यवस्थित एडिट होऊन सर्वांच्या भेटीस 15 नोव्हेंबरला येतो.
उत्तम. सर तुम्हाला विचारतोय, ह्या चित्रपटाची जी कथा आहे ती तुम्हाला कशी सुचली ते सांगा जरा.
ही कथा सुचली म्हणजे कोरोना काळामध्ये सर्व लॉकडाऊन लागल्यामुळे मी घरीच बसून होतो.
बर.
म्हणजे माझ्या मुलाबाळाने सांगितलं मला, पप्पा कुठे बाहेर जायचं नाहीये. कागद आणून दिली मला आणि पेन आणून दिल्या, काय लिहित बसा. माझा पूर्वीपासून छंद आहे लिहायचा असं, आणि म्हणून मी काय काय लिहित गेलो.
अरे वा.
तर ही अशी कथा घडली गेली की सगळ्यांना सांगितलं इथं एक चांगली फिल्म बनू शकते असं.
बर बर
म्हणून माझे मित्र नवनाथ पांढरे, हे बाबासाहेब लाटे यांना भेटून मग चर्चा केली आणि मग आम्ही एक हे चित्रीकरणाला सुरुवात होऊन एक चांगली एक उत्कृष्ट फिल्म बनलेली आहे.
बर बर.
तर तुम्ही हा अवश्य Shinvar बघावा.
मॅडम, तुम्ही या चित्रपटामध्ये तुमचा रोल काय आहे याच्यातली तो सांगा जरा.
माझा रोल म्हणाल तर एक सावकारींचं कॅरेक्टर आहे माझं.
बर.
ती कशी मुलासाठी रडते किंवा काय होतं त्याच्या पुढे नंतर, सावकारांशी तिचं नातं काय आहे हे त्यामध्ये नाही का एस्टॅब्लिश केलेलं आहे. आणि पूर्ण ओव्हरऑल जर मूवी म्हटलात तर पूर्ण कुटुंबाने बसून बघण्याजोगं आहे.
वा. लाटे सर, तुम्ही डिरेक्शन केलं या चित्रपटाचं, तर तुम्हाला डिरेक्शन करताना जे काय तुमचा स्टाफ होता सगळा काम करणारा किंवा टेक्निकल, यांच्याकडून सहकार्य कसं मिळालं त्याबद्दल दोन शब्द सांगा.
हो. नाही, मला सहकार्य तर खूप छान मिळालं. खास करून आमचे DOP Navnath पांढरे, त्यानंतर आमचे क्रिएटिव्ह डिरेक्टर, जो असिस्टंट स्टाफ असेल, एकत्र एक मोडमध्ये एक समूहाने काम केलं. कॉस्ट्युम सांभाळणं वगैरे वगैरे सगळं, शेड्युलिंग वगैरे एकदम व्यवस्थित काम केलं. त्यांचं म्हणजे खूप मोठा हात आहे सपोर्टिंगचा, DOPचा पण. म्हणजे कधी कधी काही जर ठिकाणी जर समजा अँगलचा प्रॉब्लेम येत असेल तर DOPनं आमची चर्चा होऊन ते व्यवस्थित कसं करता येईल, एक बॉन्डिंग ना व्यवस्थित काम हे झालं.
कोऑर्डिनेट करत होते तुम्हाला, त्यांचा तुम्हाला सपोर्ट मिळाला.
हो, सपोर्ट मिळाला मला, म्हणजे पूर्ण टीमचा सपोर्ट मला, आर्टिस्ट असो, त्याच्यात करून प्रोड्युसरांचा पण, त्यांना पण काही समजा टेक्निकल काही जर प्रॉब्लेम आला त्यांना सांगितलं तर म्हणे ठीक आहे म्हणे, चालेल म्हणे, आपण तो सॉल्व्ह करून घेऊ. म्हणजे त्यांचा पण खूप सहकार्य मिळालं.
Good good.
सर, मला चित्रपटाची कथा नको आहे, तिथं लोक चित्रपटगृहात जाऊन पाहणार आहेत, पण त्यांनी हा चित्रपट पाहण्यापूर्वी ह्या कथेचा एक काहीतरी गाभा असतो की कशा त्याच्या भोवती कथा ही गुंफलेली आहे, तो गाभा काय आहे आणि ते चित्रपट त्यांनी पाहण्यापाठीमागं तुमचं काय इंटेन्शन आहे ते मला सांगा तुम्ही.
बरोबर. इंटेन्शन असं आहे म्हणजे चित्रपटाचं जे तुम्ही म्हणत गाभा, तर कोणत्याही माणसाने अंधविश्वास ठेवू नये कोणावरही.
गुड गुड.
एक सावकाराचा एक नोकर आहे मजूर, त्या मजुराने सावकारावरती त्या संपूर्ण विश्वास ठेवलेला आहे की हाच माझा सर्व काही, म्हणजे हा करेल तसं खरं आहे असं, आणि हा माणूस माझ्यासाठी चांगला आहे. पण तो सावकार काय करतो ते तुम्हाला चित्रपटातच कळेल.
वा. <laughs> मॅडम, चित्रपट शूट होत असताना ते ठीक आहे, सगळेजण कोऑपरेट होते, सगळं होतं, सगळं चांगलं आहे, पण कधी कधी अशी अचानक काही गमतीदार प्रसंगही घडतात. तर असे काही प्रसंग तुम्हाला सांगण्याजोगे आहेत का की एक ठरवलं वेगळं होतं, झालं तिसरंच, किंवा काहीतरी वेगळीच गंमत झाली चित्रपटात शूटिंगच्या दरम्यान, भरपूर काय काही घटना घडू शकतात. असा काही अनुभव तुमच्याकडे असेल तर सांगा.
माझा सीन आहे हे मला माहिती नव्हतं. एकतर सगळेजण मला शोधतात, मी झोपलेली होते,
बापरे.
कारण मला माहितीच नसल्यामुळे तो एक किस्सा झाला होता.
बर. आणि जेव्हा तुम्ही झोपलेल्या होतात सीन असताना, मग तुम्हाला काय पाणी टाकून उठवलं? कसं उठवलं? <laughs>
माझी एक फ्रेंड आहे, तिलाच माहिती तिने कसं उठवलं ते.
अच्छा, म्हणजे अवघड आहे तुम्हाला उठवणं.
नाही, म्हणजे उठले मी लगेच, पण त्यांनी थोडीशी गंमत केली होती माझ्यासोबत.
काय केलं होतं?
पाणी टाकून लपून बसले होते.
हा, मग तेच मला विचारायचं होतं, मला शंका आली तीच, अशा वेळेस हेच होतं. हा चित्रपट सर्वात प्रथम कोण पाहत असेल तर डीओपी पाहत असतो, कारण प्रत्येक सीन तोच पाहत असतो.
बरोबर.
तुमच्या नजरेतून हा चित्रपट तयार झाला त्यावेळेस तुम्हाला स्वतःला काय वाटलं आणि त्याचं काय म्हणजे या चित्रपटाबद्दल तुम्हाला काय भवितव्य वाटलं?
चित्रपट हा पूर्णतः चालू घडामोडीवरती आहे. म्हणजे जे ग्रामीण भागामध्ये सध्या सुद्धा अशी परिस्थिती आहे की त्यांच्यावरती कोणतरी अत्याचार करतंय, ते एक कोणतरी असं एक मेन व्यक्ती आहे, त्याच्या अंडर त्यांना राहावं लागतं. ते घरातले प्रश्न असो, पैशाचे प्रश्न असो, XYZ काही पण असो, सावकाराची गावावरती दहशत, अशा प्रकारच्या स्टोऱ्या ह्या भरपूर झाल्यात मार्केटमध्ये. पण ही जी स्टोरी आहे तर नवीन नवीन मॅटर आहे. सावकाराची गावावरती दहशत, पण ही वेगळ्या पद्धतीने रंगवलेली. याचं पूर्णतः स्टोरीचं जी रायटिंग केली आमचे बाबासाहेब लाटे सर यांनी वेगळ्या पद्धतीनं ते लिहिलं आणि आम्ही त्याच पद्धतीनं छापून घेतलं.
सर, तुम्ही ह्या चित्रपट बनवण्याच्या अनुभवातून गेलेले आहात. नवीन चित्रपट बनवणारे जे आहेत किंवा इतर जे प्रोड्युसर आहेत त्यांना तुम्ही काही संदेश देऊ इच्छिता का? आणि असेल तर काय संदेश द्याल, काय सांगाल?
नवनिर्मित मध्ये पहिला पिक्चर बनवणार असेल एखादा निर्माता, त्यांनी पहिले संपूर्ण विचार करावा, थोडा अनुभवी लोकांचा सल्ला घ्यावा.
बरोबर.
कारण की ही अशी एक फील्ड आहे चित्रीकरण, तुम्ही सुरुवात करता अमुक भांडवलाने, पण भांडवल फुगत जाते ते पुढे पुढे, आणि पिक्चर पूर्ण होईपर्यंत म्हणजे तुम्ही कुठच्यावर जाऊन पोहोचता.
बरोबर बरोबर.
छोट्या छोट्या गोष्टी खूप आहेत चित्रीकरणामध्ये. आणि शेवट चित्रीकरण झाल्यावरती पण पुढे जे पोस्ट प्रोडक्शन असते, एडिटिंग सांगा, DI सांगा, बॅकग्राऊंड म्युझिक सांगा, पिक्चर फायनल मास्टर कॉपी आपल्या हातात येणार तोपर्यंत खूप कामं असतात.
बरोबर. बरोबर. बजेटिंग हे प्रॉपर तुम्हाला असं म्हणायचं प्रॉपर बजेटिंग व्हायला पाहिजे आणि त्या शेड्यूलमध्ये ते काम व्हायला पाहिजे.
हा, बेस भांडवल मेन, बरोबर आहे, काम व्हायला पाहिजे आणि वेळेवर काम झालं तरच तो तो निर्माता नीट व्यवस्थित हे करू शकतो, पिक्चर रिलीज करू शकतो.
खूप छान, खूप छान.
हा,
तुम्ही छान संदेश दिलात. तुम्ही सर्वजण Aph Times या स्टुडिओमध्ये आलात. पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचे Aph Times या न्यूज पोर्टलच्या वतीनं आभार मानतो. तुम्ही सर्वजण इथं आलात, चित्रपटाची माहिती सांगितली, प्रेक्षकांसाठी माहिती सांगितली, तुमचे अनुभव सांगितले, त्याबद्दल खरंच छान वाटलं आम्हाला. पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.